अरे तू.
अरे राम.
हे घे ना याच्यात.
दोन वेगळे तुला देऊन दे. ही वाटी चांगली आहे का काजल?
अरे यार.
त्याला ते, तिला देऊन दे त्या वाटीत अंकुर.
कुलपाची चाबी आणली घरातून आणि पा गाडीच्या तिथे बरोबर लावून प्रयत्न चालले गाडी चालू करायचे.
काही दिवसांनी बरोबर चाबी लागून जाईल दादा.
किती कंजूस एवढं.
मोठं दे ना, मोठं दादा. तिकडे किती मोठे आहे?
तुळशीचं पान आहे, तुळशीचं पान.
अरे पण नुसतं वाढवा का मग? काजल, बघून घे तुझ्या लेकराचे. मला जेवण नाही करू दे ते बिलकुल सुद्धा. सगळ्यांना हॅपी म्हणतो, त्या आजीलाच हॅपी म्हटला नाही सकाळपासून.
म्हटलं म्हणा.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, आजचा दिवस खूप स्पेशल आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज दोन दोन आणि तीन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तीन तीन महत्त्वाच्या. खरंच सांगते, पहिले सांगते, आज महाशिवरात्र आहे, तर तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज दिवसभर उपवास आहे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, तर दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आज इंटरनॅशनल वुमन्स डे आहे. So all the womens out there, हे ज्याही बायका, ज्याही मुली, ज्याही माझ्या मैत्रिणी, ज्याही ताई व्हिडिओ बघता आहे, तर तुम्हाला सगळ्यांना हॅपी इंटरनॅशनल वुमन्स डे. आणि आता third and the biggest, आज 8 मार्च आहे आणि 8 मार्चला माझ्या आईचा असतो वाढदिवस. आज आईचा बर्थडे आहे. ॲक्च्युली इंटरनॅशनल वुमन्स डे आत्ता काही वर्षापूर्वी चालू झालेला आहे, पण बर्थडे आईचा 8 मार्चला तर असतोच. सो आज आईचा वाढदिवस पण आहे, पण नेमका आज उपवास आहे. पण चलो ठीक आहे, उपवासासाठी मग आपण काहीतरी गोड करतोच. तर मग आम्ही दरवेळेस ना रताळ्याचं करतो, ते गोड काप जे म्हणतो आपण ते करतो. पण आज आम्ही रताळ्याचं कॅन्सल केलेलं आहे. आज आम्ही म्हटलं बटाट्याचा शिरा बनवायचा आहे आम्हाला. सो बटाट्याचा शिरा बनवणार. त्याच्यामुळे आज काल बुधवार होता ना, परवा बुधवार होता ना, तर मी छान मस्त भरपूर बटाटे घेऊन आली होती. सो आता हे बघा, थालीपीठ बी करायचं आहे. सो थालीपीठसाठी मी भिजवते आहे. आणि उपवास असला की शेंगदाण्याच्या कूटशिवाय कोणताच फराळ पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे पहिले दाणे भाजणं, हे बघा, दाणे भाजण्याचं काम चाललेलं आहे आणि थालीपीठ भिजवते आहे. शंभूराजे मी तुम्हाला दाखवू शकत नाही आता, कारण शंभूराजेंची आत्ताच नुकती तेल मालिश झालेली आहे. ते आता नाव करायला जात आहे. नाव नाव करून आले, नवीन कपडे घातले की मग मी तुम्हाला त्यांना दाखवेल. शंभू गाणीची छान नाव नाव अंघोळ वगैरे करून झाली चकाचक. शंभू काय करतोय? बेबी. बेबीने घरातून चाबी आणली आणि ती बरोबर चाबी कुठे घालतो शंभू? लाव वर चाबी, लाव लाव चाबी लाव. हां, हे बघा.
कुलपाची चाबी आणली घरातून आणि पा गाडीच्या तिथे बरोबर लावून प्रयत्न चालले गाडी चालू करायचे.
काही दिवसांनी बरोबर चाबी लागून जाईल दादा, कळलं ना? हां, काय असतोय तुझं कौतुक नाही हे.
बबलू कुठे चालला?
हे बाय बाय बाय, चाबी फिरवून राहिला पा.
बाबा फिरवली काजल त्याने बघ. फक्त ती त्याची नसल्यामुळे ना तर फिरली असते. काही दिवसांनी बघ तू, तुझं लक्ष नसेल तेव्हा.
मी गाडी काढून चाललो.
हा.
तुला इथे वाटत थांब थांब आहे ना का?
वर
आणि पीप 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 बघ पीप.
वर लटकवलेला तो कुलूप. चुपचाप चाबी काढली, गाडीवर चढला.
शंभू, तुझ्या शर्ट वरती टेडी बिअर कुठे आहे?
उद्योग चाललाय. शंभू, या चाबी या चाबीने कसं उघडेल गाडी?
अगं ते शर्ट आता लहान व्हायला लटकायला लागलं, पण ते शर्ट हवं असतं त्याला.
बघ तो सांगतोय, टेडी बिअर कुठे आहे? इथे पॅन्टवर पण आहे आणि शर्टवर पण आहे टेडी बिअर.
पॅन्टवर पण आहे म्हणा माझ्या.
चालू दे हा, फक्त लक्ष ठेवा बाई.
तुळशीपत्र हवंय मला.
ए दादा, दादा, लवकर.
ते कोणी केळ कुरतडलं ग?
पक्ष्यांनी कुरतडलं आहे, ते आपल्याला गाईला द्यायचं आहे. तू लवकर जा आणि तुळशीचे पानं घेऊन ये पटकन, लवकर जा.
इथेच आहे म्हणा, कुठे जायची गरज नाही आहे.
चला गाईज, आमचा सगळा स्वयंपाक फराळ सगळा रेडी झालेला आहे.
किती तिथून दिलं तर काय होणार आहे का?
इथे केली आहे
किती कंजूस, एवढे एवढूशे, एवढ्या
तिखट मोठं दे ना, मोठं. दादा तिकडे किती मोठे आहे.
तुळशीचं पान आहे ते, तुळशीचं पान.
अरे पण इथे आहे ना आणखी एक आण. चल जा, आणखी एक आण.
एवढे आपल्या घरी तुळशाच तुळशा आहे. मी आता थांब दाखवते व्हिडिओ मध्ये किती तुळशा आहे.
समोर आहे ना कढीपत्त्याच्या झाडाजवळ, तर जा
कढीपत्ता कशाला, इथे भिंतीच्या तिथे गेलं
मोठे पाहिजे का?
मग.
तरी आहे. त्या भिंतीजवळ गुलाबाजवळ इतक्या तुळशी आहे.
चला साबुदाणा रेडी झालेला आहे, म्हणजे रेडी होतो आहे. इथे आमटी रेडी होत झालेली आहे. आमटी रेडी झाली, ही मला फार आवडते आमटी. चला उघडा काजल, उघडा ना.
हो ना, हो ना, थांब ना,
थालीपीठ रेडी झालेलं आहे, 2 रेडी झाले, एक लावायचं बाकी आहे, थोड्या वेळाने लावणार आहे. आणि हा बटाट्याचा शिरा रेडी झाला आहे.
चला
चला नैवेद्याचं ताट वाढा पटापट. जरा आता कावळे काव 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 करायला लागले. चला थालपीठ वाढा. थालपीठ वाढलं, बटाट्याचा शिरा वाढलेला आहे मस्त. छोटं आणि मोठं तुळशीचं पान पण घे त्याच्यावरती.
आणतोय.
हे पाय शंभू राणी लगेच आली वासा आहे. शंभू ते माहिती का, मांजर नसतात का, मांजर उंदीर, त्यांना ना असे दुधाचे वास आले की ते येतात तिथे. <laughs>
ओ देणार आहे.
मम पाहिजे त्याला मम. शंभू ऐक ना, ती मांजर असते ना, ती दुधाच्या वासाने ओढून येते, म्याव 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 करते. जसं तुला अन्नाचा वास येतो तेव्हा तू बरोबर आई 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 करत येतो. <laughs> चला ठेवा तुळशीचं पान ठेवा, मोठं ठेवा आता एकदमच छान. हा, गोपाल कृष्ण भगवान की जय. आज आम्हाला पटकन फराळ झाल्यावरती कुठे जायचंय?
हो शंभो, शंभूला जायचंय आम्हाला.
मंदिरात. शंभो, बरोबर शंभो.
आणि यात वेपर्स हवेत का?
मला वाढ नैवेद्याला सगळं वाढ. ते समोर शंभू असू दे ना बेटा, नको काम वाढवा करू ना आज.
कुठे म्हणालीस?
हे बघ ते ग्रीन पिशवी, ते ग्रीन.
हो ना,
हे बस शंभू, नको काम वाढवा करू.
दुसरीकडे ठेवले का?
तर वाईज सगळं फराळाचं वगैरे छान रेडी झालेलं आहे, पण काय ना आज नेमका उपवास आला म्हणून आईसाठी आपल्याला काहीच करता नाही येते, पण काही हरकत नाहीये. बटाट्याचा शिरा तर केलेलाच आहे, उद्या काहीतरी करूयात. आज गोड झालेलं आहे ना, उद्या काहीतरी मस्त तिखट मिठाचं करूयात.
चल का बरं बरं,
आपण श्रीखंड वगैरे आणू शकतो.
आयो!
श्रीखंड आणू शकतो, श्रीखंड उपवासाला चालतं श्रीखंड.
काय पाहिजे तुला? श्रीखंड चालेल.
हा,
आज श्रीखंड मग खायचं
आता नको, आता शिरा केलाय की नाही,
संध्याकाळी संध्याकाळी आणू आपण श्रीखंड.
ठीक आहे.
आता नको मग.
अरे काचेच आहे, काचेच आहे, काचेच आहे, काचेच आहे.
अरे बापरे, अरे बापरे बाप. अच्छा स्पीड कर ग, ते केव्हा टी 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 करताय.
नुसतं वाढवा का मग. काजल बघून घे तुझ्या लेकराचे, त्याने त्या बास्केटमध्ये सुद्धा पाणी घालून ठेवलेलं आहे बेटा.
अगं
तो शिरा नीट खा आणि आजीला हॅपी म्हण, पटकन हॅपी म्हण.
चटणी.
सगळ्यांना हॅपी म्हणतो, त्या आजीलाच हॅपी म्हटला नाही सकाळपासून.
म्हटलं म्हणा, म्हण आजी हॅपी.
हा, आज आपल्या आजीचा बर्थडे.
हा,
काय चाललंय, काय चाललंय?
पाणी पितोय.
ते इमोशनल वगैरे लिहिलंय त्यांनी.
ते चमचे म्हणजे पाहिलं का तू?
हो ना, मी पेल्यात पाणी येईन त्या चमच्याने पाणी पिणं चाललंय.
हा, चमचे कशाचे पाहिले का तू?
आणि पण नाटके.
हा, पी पी, रडू नको.
चमचाही कसा आहे, तुटलेला आहे.
P P P.
तुपाचा चमचा आहे तो, पाणी पिणं चाललंय.
चालू कॅमेरा.
आजी तू पण पाणी पी. आला का रे एक थेंब तरी पाणी त्याच्यात?
काहीच नाही.
<laughs> आता तू माझ्याजवळ नको येऊ, माझ्याजवळ नको येऊ. थांब थांब, मला वाटलंच. शिरा पाहिजे का तुला? तुला काय पाहिजे?
नको पैसे आता खात नाही काय नाही.
तुझं जेवण झालेलं दिसतंय. चमचा आहे नको ना शंभू.
ते आत्याला खायचंय, खा पटकन.
बिचारी बसली खाण्यासाठी आणि याचा पाहून घ्या, आमटी खायची याला, आमटी.
हा, खाऊन घे. पी पी, हा पी
हे बघ.
पी बेटा पी.
पी. घालशील परत हात. हा पी, हा पी.
आवडली रे भाऊ त्याला.
आंबट आंबट गोड.
काय मला जेव पण देत नाही.
नाही, तिखट लागलं असेल.
नाही आंबट आहे.
तू जेवण करते का?
नाही मी तिथं बाबा.
मला फराळ करू देत नाहीये.
फराळ करू देत नाही.
छान आहे का ते? आवडली त्याला.
आंबट गोड आहे ना.
मला वाटलं तिखट लागेल.
आंबट गोड आहे. साबुदाणा बेटा.
खाऊ खाऊ दे.
या वाटीत देऊन दे त्याला अर्धा, त्याचं खाऊ दे अंकुर.
साबुदाणा नकोय त्याला, पाहिलं का?
साबुदाणा नको आहे, फक्त आमटी याच्यात घे, याच्यात याच्यात काढून घे.
हे बाई, या वाटीत त्याला ए हा, तिला तिचं खाऊ दे ना बेटा, यात टाकतो.
हा ना, मी केव्हाची
हे घे,
हो हो.
माझे तोंड आणत बसली आहे.
इको अरे तू
अरे राम,
हे घे ना, याच्यात घे.
ही तुला देऊन दे.
दोन वेगळे.
ही वाटी चांगली आहे का काजल?
बर.
अरे यार,
त्याला ते तिला देऊन दे त्या वाटीत अंकुर.
मला जेवण नाही करू दे ते बिलकुल सुद्धा.
जेवण करते का?
फराळ न हो बाप्पा, जाऊ दे, पण तो काहीच खाऊ देत नाही मला.
जाऊ दे रे बाबा, चालू दे तू.